Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरची फेमस अशी sweetdish बघणार आहोत. म्हणजे तिकडे त्या साईडला हे खूप बनवतात. तर आज आपण makhmalpuri म्हणजेच फुलपाखरं कशी बनवायची ती बघणार आहे. जास्त मेहनत लागत नाही बनवायला, कमी वेळामध्ये ही आपली बनवून तयार होते. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्या अगोदर आपण साहित्य काय काय लागतं ते बघू.
इथं मैदा घेतलेला आहे दोन कप, साखर एक कप, पांढरे तीळ घेतलेले आहे चार चमचे, दोन चमचे खसखस घेतलेली आहे आणि इथं मी दीड वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, इलायची पावडर आणि फूड कलर घेतलेला आहे लेमन येलो कलर. तुम्ही हळद सुद्धा वापरली तरी चालेल किंवा तुमच्याकडे ऑरेंज कलर असेल तर ऑरेंज कलर सुद्धा घेतला तरी चालेल. आता आपण मैदा हा चाळून घेणार आहोत. आता मैद्याचा पदार्थ बनवताना आपण मैदा हा चाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे पदार्थ पण छान बनतो आणि त्याच्यातलं गाठी वगैरे सगळं किंवा घाण वगैरे असेल चाळणीवरती राहतं. त्यासाठी आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. आता चिमूटभर आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकल्यामुळं पदार्थ चांगला होतो, टेस्ट छान येते. पण गोडाचा पदार्थ आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे, ते इथं मी पाच चमचे तेल घालून घेतलेले आहे. गरम तेल टाकल्यामुळं आपली फुलपाखरं खूप छान होतात, खुसखुशीत असे होतात. आता हे आपण सुरुवातीला असं चमच्याने हलवून घेणार आहोत, कारण तेल गरम असतं त्यामुळे आपण हाताने हलवायचं नाही, चमच्यानेच हलवून घ्यायचं आहे. आणि थंड झाले की मग आपण असं हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगलं आपण हाताने मिक्स करणार आहोत आणि दोन हातांच्या मध्ये आपण असं हे पीठ असं चोळून घेणार आहोत. असं दोन्ही हातामध्ये आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचंय, म्हणजे जर गाठी वगैरे असेल तर त्या यामध्ये मिक्स होऊन जातील आणि जे तेल टाकलेलं आहे ना ते पिठाला असं चांगलं लागतं, सगळीकडे व्यवस्थित लागतं. त्यामुळे आपण हे असं हातावरती चोळून घ्यायचंय आणि असा मुटका झाला ना की आपलं हे तेल चांगलं पिठाला लागले समजायचं. आता यामध्ये आपण कलर घालून घेणार आहोत. पिवळा कलर घातलेला आहे आपण यामध्ये, तुम्ही ऑरेंज कलर सुद्धा वापरू शकता. आता हे आपण मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आता हे पिठाचा गोळा करून घेणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे यामध्ये.
आपल्याला अंदाज घेतो त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय आणि जास्त असं आपल्याला पातळ बनवायचं नाहीये. आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा पण थोडंसं घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्हाला इथं पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे आणि हे असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट असं. आणि आता आपण हे दहा मिनिटं आपण असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ चांगलं मुरलं जाईल. आणि तोपर्यंत आपण इकडे आता साखरेचा पाक करून घेणार आहोत. ते एक कप इथं आपण साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे त्यामध्ये. आता ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं असं हलवत राहायचंय आणि आपल्याला असा घट्टसर असा पाक बनवायचा नाहीये.
आता इथं पाकाला चांगली उकळी आली की आपण त्यामध्ये एक चमचा इलायची पावडर घालून घेणार आहोत. आणि हलवून घेणार आहोत. आता पाच मिनटं आपण गॅसची फ्लेम हाय करून आपण पाच मिनटं हा पाक शिजू देणार आहोत. आणि पाच मिनटानंतर आपण कमी गॅसवरती पाच मिनटं हा शिजू देणार आहोत. आणि असं बोटावरती आपण चेक करून बघणार आहोत. एक तार यायला लागली की आपला हा पाक तयार झाला समजायचा. अजून आपल्याला दोन मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे आणि परत दोन मिनटांनी आपण हे चेक करून बघणार आहोत. तर इथं आपली एक तार यायला लागलेली आहे, म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू. इथं आपला हा पाक तयार झालेला आहे आणि पीठ पण आपलं छान असं मुरलेलं आहे. आणि थोडंसं आपण असं मळून आता गोळे बनवू. तर पेढ्याच्या आकाराचे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि एवढी साईज ठेवायची आहे. आता थोडे आपण गोळे बनवून घेऊ, बाकीचे आपण नंतर बनवू.
तर इथं आपले हे गोळे बनवून झालेले आहेत. आता पोळपाटावरती आपण लाटून घेणार आहोत. तर एक गोळा घेऊन थोडासा आपण मैदा लावून असं लाटून घेणार आहोत. आणि असं आपल्याला गोल काय करायची गरज नाही, असं थोडीशी लांबट अशी करायची आपल्याला. आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने आपण असं थोडंसं मध्ये असं दाबून घेणार आहोत प्रेस करून, म्हणजे याच्या चुन्या अशा पडतात. तर इथं आपलं हे pulpakharu तयार झालेलं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की याला pulpakharu का म्हणतात, कारण याचा आकार फुलपाखरासारखाच असतो म्हणून या रेसिपीला pulpakharu असं म्हणतात. makhmalpuri पण बोलतात, पण याला दुसरं pulpakharu सुद्धा म्हणतात. तर असेच आपण हे दुसरी पण करून दाखवते तुम्हाला. तसं मध्ये प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा चुन्या पडतात त्याला. तर असेच आपण हे बाकीचे सुद्धा करून घेणार आहोत. मी तुम्हाला हे अजून एक दाखवते. खूप करायला सोपं आहे, एवढं काही कठीण नाही आहे हे. फक्त मध्ये आपल्याला सेंटरला थोडंसं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, नाहीतर तेलामध्ये सोड सोडलं की याचे पदर सुटू शकतात, त्यामुळं व्यवस्थित आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. तर असेच आपण हे बाकीचे पण करून घेऊ. इथं तीन झालेले आहेत. ते बघू शकता इथं आपले हे pulpakharu असे बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. असं तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण हे तळून घेणार आहोत. तुमची कढई जर लहान वे असेल तर तुम्ही एक एक pulpakharu टाकून ते तळून घेऊ शकता. आता माझ्या इथं कढई खूप मोठी आहे जरा, त्यामुळे मी याच्यामध्ये नंतर दोन दोन टाकून तळून घेणार आहे. आणि हे थोड्या थोड्या वेळाने आपण असं आलटून पलटून घेणार आहोत. बघू शकता किती छान असे हे फुगली आहे.
आता मी दोन दोन टाकून याच्यामध्ये हे तळून घेते. तुमची कढई जर छोटी वगैरे असेल तर तुम्ही एक एकच टाकून तळून घ्या आणि अलगद हे आपल्याला पलटी करून करायचे आहेत, नाहीतर मग हे मध्ये तुटू शकतात. त्यामुळे हे अलगदच आपल्याला असं पलटी करून घ्यायचे आहेत. तर असेच आपण बाकीचे पण हे सगळे असे करून घेऊ. खूप वेळ लागत नाही तळायला, पटकन होतात. फक्त मध्ये भागी आपण जिथं प्रेस केलेलं आहे तिथले तिथला भाग आपण व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे, नाहीतर तो मग असं थोडासा कच्चा राहिला तर फुलपाखरं तिथे नरम पडतात. त्यामुळं आपल्याला हे व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान अशी ही खुसखुशीत झालेली आहेत. तर आता आपण त्याचं ते सारण बघणार आहोत. वर जे गार्निशिंगसाठी आपण टाकणार आहोत ना ते तयार करून घेणार आहोत. आता जी मी थोडीशी इलायची पावडर ठेवली होती ती याच्यामध्ये टाकलेली आहे खोबऱ्यामध्ये. आणि हे मी तिन्ही थोडं थोडंसं असं भाजून घेतलेलं आहे. ती भाजून घेतलेली आहे, खसखस थोडी भाजून घेतली आहे आणि खोबरं जरा गरम करून घेतलेलं आहे. कारण जर आपल्याला जास्त दिवस हे ठेवायचे असेल तर आपल्याला हे थोडं भाजून घ्यावं लागेल, नाहीतर मग जास्त दिवस टिकत नाही, कारण खोबऱ्याला असा कुबट वास येतो. त्यामुळे आपल्याला हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं आपले हे सारण तयार झालेलं आहे. आता पाकामध्ये आपण हे एक एक असं डीप करून घेणार आहोत. आणि पाकासाठी जे भांडं वापराल ना ते जरासं पसरटच वापरा असं, म्हणजे pulpakharu व्यवस्थित याच्यामध्ये डीप होईल. असेच आपण हे सगळे असे पाकातनं एक एक डीप करून काढणार आहोत.
आणि पाक हा आपला एकदम जास्त थंड पण नको आणि गरम पण नको आहे, थोडासा उबटच पाहिजे. गरम असेल पाक तर तुमचे हे फुलपाखरू टाकले की नरम पडतील आणि थंड झाला तर पाक एकदम घट्ट होतो. त्यामुळे आपल्याला हा थोडासा असं कोमटच ठेवायचा आहे. तर बघू शकता इथं छान असा हा पाक फुलपाखराला व्यवस्थित असा लागलेला आहे. आता आपण हा एक एक असं गार्निशिंग करणार आहोत. जे आपण सारण बनवून ठेवलेलं आहे ना ते याच्यावरती घालणार आहोत.
आता यावरती आपण हे थोडं थोडंसं असं घालून घेणार आहोत.
टेस्टला तर खूप छान लागतात एकदम. आणि कोल्हापूर साईडला वगैरे ना हे ही डिश तर फेमस आहे. तर अशीच आपण सगळ्या फुलपाखरावरती हे सारण आपण असं टाकून घेणार आहोत. तर इथं हे आपले फुलपाखरं म्हणजेच makhmalpuri बनवून तयार आहे. तर छान असा पाक पण लागलेला आहे, सारण पण वगैरे छान हे झालेलं आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्टला तर खूपच भन्नाट अशी लागते ही. ते मी एक तोडून दाखवते तुम्हाला. छान अशी खुसखुशीत झालेली आहे एकदम. एकच टीप लक्षात ठेवायची आहे, तर पाक करताना कोमट पाक हवा आहे आपल्याला, जास्त थंड पण नको आहे किंवा गरम पण नको आहे. तर ही कोल्हापूरची फेमस अशी sweetdish आहे. तुम्ही पण ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.